नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची आणि बऱ्याच उमेदवारांमध्ये बराच काही संभ्रम निर्माण झाला आहे. बऱ्याच लोकांनी आता त्यांचं कामच आहे संभ्रम निर्माण करण्याचं, कारण आज संभ्रम निर्माण करायचा, व्हिडिओ बनवायचा, उद्या त्याच्यावर क्लेरिफिकेशन द्यायचं, व्हिडिओ तयार करायचं. असे अनेक लोक आहेत ज्यांच्या व्हिडिओज बघून त्याच्यामध्ये मला त्या संदर्भामध्ये लिंक पाठवून त्यावर मला व्यक्तिशः उत्तरं मागतात. त्यामुळं या सगळ्या गोष्टी संभ्रम दूर करण्यासाठी आणि आंदोलनाची जी पुढची दिशा आहे आणि एक पेपरमध्ये आलेली बातमी जी की पुढील पाच वर्ष शिक्षक भरती होणार नाही, या अनुषंगाने अनेक समस्या उपस्थित झाल्यात. मुलांमध्ये एक असंतोष निर्माण झाला आहे आणि मुलांमध्ये नैराश्यपणा निर्माण झालेला आहे. या सगळ्या गोष्टीवर या ठिकाणी आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे आणि ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये या संदर्भामध्ये इन्सिक्युअर निर्माण झाले, कारण परीक्षा परिषदेचं काम होतं परीक्षा घेणे आणि त्यातनं लाखो करोडो रुपये जमा करणे. त्याच पद्धतीनं टेट नावाची परीक्षा घेतली, जवळपास सहा महिने लोटून गेले, त्याच्यामध्ये कुठलीही पुढची हालचाली नाही आहेत आणि त्यासोबतच त्या परीक्षामधून जवळपास दहा ते पंधरा कोटी रुपये सरकारनं जो काही चंदा आहे तो जमा केला आणि सोबतच टी ई टी नावाची परीक्षा घेतली, साधारणतः पावणे चार लाख उमेदवार बसले आणि त्याच्यातनं जवळपास पन्नास कोटी रुपये जे आहे तो चंदा निर्माण केलेला आहे. त्यांची जबाबदारी संपली. निवडणुका त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे, राज्यामध्ये नगरपंचायत आणि नगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत. आज मतदान होते, त्याच्यामध्ये Sandeep kamble official शिक्षक भरती परिवारकडनं लोकशाही बळकट करण्यासाठी त्या ठिकाणी सगळ्यांना पूर्वीही आवाहन केलेलं होतं, आताही आपण आवाहन केलं की लोकशाही टिकून ठेवण्यासाठी जो काही मूलभूत अधिकार आहे लोकशाही बळकट करण्यासाठी मतदानाचा, मतदार राजाला अधिकार बजावण्याचा जो काही हक्क होता तो बजावला असेल. बहुतांश निवडणुका ज्या आहेत ते पार पडलेल्या आहेत आणि काही ठिकाणच्या निवडणुका ज्या आहेत ते कोर्टाच्या निर्देशानुसार नंतर होणार आहे, तर त्याचं शेड्यूल निवडणूक आयोगाने दिलेलं आहे आणि याचा उद्या लागणारा निकाल जो आहे तो निकाल एकवीस डिसेंबरला त्या ठिकाणी लागणार आहे. निवडणूक आयोगानं तशा पद्धतीचं स्पष्ट केलेलं आहे की किंवा उर्वरित ज्या नगरपंचायती आहेत किंवा नगर परिषद आहेत तिथल्या निवडणुका झाल्याच्या नंतर एकदाच त्याच्या निवडणुकाचा निकाल जाहीर करण्याचा निवडणूक आयोगानं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. तर मग मूळ मुद्दा आपला काय आहे, तर जे आपलं हिवाळी अधिवेशनाचं आंदोलन आहे, कारण उद्या निकाल लागल्याच्या नंतर त्याची आचारसंहिता जी आहे ती परवाच्या दिवशी स्थिती होणार होती, म्हणजे निवडणुकाचा निकाल लागल्या लागल्या होणार होती. तर मग एकवीस डिसेंबरला निकाल लागणार आहे, तर आपलं हिवाळी अधिवेशन जे आहे ते आठ तारखेपासून अठरा तारखेपर्यंत सुरू होणार आहे. मग त्याच्या आचारसंहिता सुरूच राहणार आहेत, आदर्श आचारसंहिता. मग कसं? तर मित्रांनो निश्चिंत राहा, आपल्या आंदोलनाला रितसर परवानगी मिळालेली आहे आणि आपलं आंदोलन जे आहे ते नियोजित वेळेतच होणार आहे. त्यामुळं निश्चिंत राहा, काळजी करू नका. सर्व परान परवानगी मिळालेली असल्याकारणाने काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. निश्चिंत राहा, शंभर टक्के मोठ्या संख्येनं आंदोलनामध्ये उपस्थित व्हा. मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवलीच्या नंतर ज्या काही आपल्या कंत्राट शिक्षक भरतीचा मुद्दा आहे, समूह शाळेचा मुद्दा आहे, बहुचर्चित असलेला आणि ज्याच्यामुळं आपल्याला प्रचंड एवढे मार्क्स घेऊन गुणवत्ता मिळूनसुद्धा कुठेतरी टेम्पररी शिक्षकांच्या भरतीच्या मागे लागावं हे चुकीचं आहे. आणि मला त्या अशा लोकांची कीव येते की बरेच लोक जे आहेत ते सुवर्णसंधी अठरा हजार शिक्षकांची भरती होणार आहे, कंत्राट भरती, यालासुद्धा अनेकांनी आनंद उत्सव साजरा केल्याच्यासारखं सांगत आहेत. फार म्हणजे फार हे दुर्दैव आहे, विचित्र अवस्था आहे. आणि राहिला विषय दुसरा की या संदर्भामध्ये चुकीची माहिती काय आहे, तर एका पेपरमध्ये बातमी आली होती, प्रचंड मोठ्या स्वरूपामध्ये व्हायरल झाली आणि त्या संदर्भातल्या बातम्या ज्या आहेत ते माझ्याकडे येत आहेत आणि मुलं मला व्यक्तिशः विचारत आहेत की सर खरंच पुढील पाच वर्षे शिक्षक भरतीवर बंदी आहे का? तर मित्रांनो पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा ज्या दिवशी शासन निर्णय निर्गमित झाला होता, मी तेव्हाच तुम्हाला सांगितलं होतं की जवळपास पंचवीस हजारच्या आसपास शिक्षक जे आहेत ते अतिरिक्त होणार आहेत आणि हा निर्णय जर चुकी म्हणजे निर्णय जर मागे नाही घेतला तर या निर्णयामुळं अघोषित शिक्षक भरती बंद होईल. तर तुम्हाला सांगतो अक्षरशः या निर्णयामुळं इतके शिक्षक अतिरिक्त होणार आहेत आणि आपण जे काही आंदोलनामध्ये दोन मागण्या घेतलेल्या आहेत, कंत्राट भरतीचा आणि समूह शाळेचा, तर या मागण्या जर आपल्या पूर्ण झाल्या तर शंभर टक्के त्याच्यामध्ये काही प्रमाणात का असेना चांगल्या पद्धतीनं आणि आश्रमशाळेच्या, समाजकल्याण शाळेच्या या जागा मोठ्या प्रमाणामध्ये आपण आणू शकतो. मात्र ती जी बातमी आहे ती जर आंदोलनामध्ये तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित नाही राहू शकलात आणि आंदोलन जर त्या ठिकाणी कमी संख्येमध्ये उपस्थित राहिलं तर आपली दाद जी काही आहे ते घेऊ शकणार नाहीत. कारण आपण तर लढणारच आहोत, पण जी संख्या असते ना, जेवढी डोकी जास्त तेवढं त्या आंदोलनाला धार जास्त असते. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आंदोलनात उपस्थित झालो आणि ह्या मागण्या जर पूर्ण झाल्या तर खरंच तुम्ही मिळवलेल्या मार्क्सला त्या ठिकाणी संधी उपलब्ध होईल. आणि बरेच जण म्हणतात की काही प्रमाणामध्ये जागा येतील, तर ते कोणत्या जागा येणार आहेत? जर हे यशस्वी जर नाही झालं, या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या, शिक्षक अतिरिक्त आहेत, तर ह्या जर पूर्ण नाही झाल्या तर नेमकं कोणत्या जागा येणार? तर त्या ठिकाणी एस टी पी एसच्या जागा येणार. सात ऑक्टोंबरला सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयानुसार त्या निर्देशाचं पालन करत असताना जवळपास साडेचार हजार जी पदं आहेत ती भरणार आहेत एस टी पी एसाची, त्याला तुम्ही पात्र नसता. एस टी प्रवर्गातील उमेदवार, पेसा क्षेत्रातील उमेदवार त्या ठिकाणी पात्र असतात, त्यामुळं तेवढ्या जागा येतील.
इतरांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध होणार नाही. पेसामध्ये जी काही पात्र आहेत तेच उमेदवारांना जागा येतील, बाकीच्या कोणत्याही जागा येणार नाहीत. कारण एस टी पेसांच्या यापूर्वीसुद्धा जागा भरलेल्या नव्हत्या सेकंड टेटमध्ये सुद्धा, त्यामुळे त्याच जागा येतील, बाकी कुठेही जागा येणार नाहीत. आणि याच्यामध्ये जे आहे ते मोजक्या काही उमेदवारांना संधी उपलब्ध होईल आणि ते त्यांचे अधिकार आहेत, सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. याचा अर्थ असा नाही की त्यांना आपण विरोध करतोय, पण सरसकट काही लोक त्याला गृहीत धरून जागा येतात जे म्हणतायत ना, तर ते चुकीचं आहे, तुम्हाला अंधारात ठेवले जाते. तर अशा गोष्टीपासून दूर राहा. आणि अशा गोष्टी कोण करते, बरेच क्लास चालक करताना या गोष्टी दिसून येत आहेत मला. तुम्हाला अंधारात ठेवण्याचं काम सुरू आहे, कारण ते काय रस्त्यावर येत नाहीत आणि त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याकडे क्लास लावले, तर कुठेतरी आता याला जबाबदार क्लास चालकच नाही आहेत, याला जबाबदार शासनसुद्धा आहे. कारण जागाच नाही तर तुम्ही परीक्षा कशाला घेतली? आणि मी तेव्हा परीक्षा घेत असताना सांगत होतो की बाबा जागा येऊ द्या, जागा नाही तर, आणि परीक्षेला दोन महिने लेट होऊ द्या, पण या सगळ्या जागेचे प्रश्न मिटवूया आपण. पण तुम्ही ऐकलं नाही, आपण जागा आणण्यासाठी लढू सर, मोठ्या प्रमाणात लढू असं तुम्ही सांगितलं. मात्र आता शासनाची जबाबदारी संपलेली आहे, परीक्षा घेतली, पैसा जमा केला, महसूल गोळा केला आहे, नको तिथे ते आता ते शासन वापरत आहे. आणि क्लास चालकांचीही जबाबदारी संपली का? त्यांचे बॅचेस संपल्या, त्यांनी पण जो काही त्यांच्या गुणवत्तेच्या जोरावर महसूल जमा करायचा तो त्यांनीही जमा केला. आता उरते समस्या कोणाची, तर अभियोग्यता धारकाची. मग तुमच्यासाठी रस्त्यावर कोण येणार आहे? आणि इथं तर रडल्याशिवाय काहीच मिळत नाही. आईसुद्धा बाळाला स्तनपान करताना बाळ रडावं लागतं, तेव्हा लक्ष जातं, तेव्हा स्तनपान करते. तुम्हाला फुकट काय मिळणार आहे? फुकट फक्त लाडक्या बहिणीला मिळते, तेही एकदा दिल्याच्या नंतर कित्येक निवडणुका जिंकून येण्यासाठी त्याचं भांडवल केलं जाते, तेव्हा फुकट मिळते. तेही फुकट नाही, ते आपलंच असते. मग आपल्याला काय मिळणार आहे? आपल्याला काहीच मिळत नाही, आपल्याला रस्त्यावरच उतरावं लागतंय. मग रस्त्यावर उतरतंय कोण? केवळ कांबळे संदीप आणि आमच्यावर विश्वास असणारे लोक. इतर कोणी उतरते का? कोणी उतरत नाही. बाकीचे फक्त ते काय म्हणतात क्रेडिट घेण्यासाठी, क्रेडिट जीवीच लोक आहेत. करायचं थोडंसं टुचभर आणि हातभर दाखवायचं, अशी लोकं तुम्हाला न्याय मिळवून देऊ शकत नाहीत. त्यामुळं लढावं लागणार आहे, लढलो तरच मिळणार आहे. आणि आज परिस्थिती अशी आहे की लढल्याशिवाय काहीच मिळणार नाही. व्हिडिओपुरतं मर्यादित काही लोक तुम्हाला फार सकारात्मक घडलं हेव तेव्हा ऐसा वैसा सांगतील आणि तुम्ही विसरून जाता. असंच होणार आहे असं तुम्हालाही लक्षात राहील काही गोष्टी, आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्याच्या विरोधामध्ये सांगतील. त्यामुळं मित्रांनो, इथं तुम्हाला अधिकृत ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांचा पाठपुरावा करत असताना त्या मागण्या पूर्ण होईपर्यंत त्याचा सतत पाठपुरावा करावा लागतो. कंत्राट भरतीचा विषय येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सांगेल कशा पद्धतीनं शासन चुकलंय, कोर्टामध्ये कसं चुकलंय.
आणि त्याच्यावर आपण पूर्वी करत असलेला पाठपुरावा, जेव्हा का आपण पाठपुरावा करतो तेव्हा बऱ्याच लोकांनी नाव ठेवले, कारण त्यांच्याकडे दूरदृष्टी नाही, कारण त्यांना नावडीच्याच गोष्टी नकोशाच वाटतात ना. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ते तुम्हाला कळेल की कंत्राट भरतीच्या विषयी संदर्भामध्ये आपण काय काम करून ठेवले. अर्धी लढाई आपण जिंकलेली आहे कंत्राट भरतीच्या बाबतीत सुद्धा, अर्धी बाकी आहे. जर तुमचा असाच सपोर्ट राहिला, मला माहिती आहे प्रचंड विश्वास आणि प्रचंड ताकद जी आहे महाराष्ट्रातील अभियोग्यताधारकांची माझ्या पाठीमागे आहे, मला खात्री आहे. असा जर तुमचा सपोर्ट राहिला तर शंभर टक्के कंत्राट भरतीच्या ठिकाणी सुद्धा कायम शिक्षकांची नेमणुका होतील. कायदेशीर सल्ले सुरू आहेत. अर्धी लढाई जिंकलेली आहे आपण, अर्धी बाकी आहे. समूह शाळा योजना रद्द केली तर नक्की या दोन ठिकाणची पदं तुम्हाला मिळणार आहेत आणि नक्कीच चांगली जागा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या येऊ शकतात भविष्यात. बरेच रिटायरमेंट आहे, त्यामुळे निश्चिंत राहा, विश्वास ठेवा. येणाऱ्या आंदोलनामध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हा. ही जी पाच वर्षे अघोषित भरती प्रक्रिया पेपरला दिलेली बातमी आहे ना, ती बातमी खरी ठरू शकते कधी, जर या मागण्या आपल्या पूर्ण नाही झाल्या तर. कारण यापूर्वी सांगितले तुम्हाला, नवीन संच मान्यता धोरण हे असंच धोरण आहे की अघोषित शिक्षक भरती बंद होऊ शकते. आता या भर बातमीला घेऊन अनेकांनी सकारात्मक सांगितलेलं आहे, पण आपल्याकडे असं काही नसते. आपण वस्तुस्थिती सांगत असतो. जे फॅक्ट आहे ते फॅक्ट आहे. मिळवलेल्या मार्काला, त्या गुणवत्तेला जर अर्थ कधी उरणार आहे तर या लढाईमध्ये, या लढ्यामध्ये आपण सक्रिय सहभागी झालो आणि या मागण्या पूर्ण झाल्या तर मिळणार आहे. त्यामुळे मला काही असं जिलेबीसारखं गोल घुमून सांगू वाटत नाही. जे आहे ते एकदम स्ट्रेट फॉरवर्ड, रोखठोक सांगत असतो आपण. पटलं तर घ्यायचं, नाही पटलं तर सोडून द्यायचं. याच्यामध्ये नुकसान तुमचं होणार आहे हे निश्चितपणे मी आज सांगणार आहे. त्यामुळं जो लढतोय रस्त्यावर उतरून, रस्त्यावर लढल्याशिवाय पर्याय नाही, जो लढतोय त्याला साथ देण्याची जबाबदारी तुमची आहे. कुठलेही लोक तुमच्यासोबत येणार नाहीत, राजकीय लोकंसुद्धा येणार नाहीत. त्यामुळं त्याच्यासाठी लढा तीव्र हा लढावाच लागणार आहे. त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनामध्ये या दोन्ही गोष्टी आपण लढणार आहोत आणि कुठल्याही आचारसंहितेची अडचण आपल्याला येणार नाही, कारण त्या ठिकाणी आपण तशी रीतसर परवानगी घेतलेली आहे. आणि तुम्ही अजूनही जरी तयारी केली नसेल तर आंदोलनाला येण्याची तयारी करा मोठ्या प्रमाणामध्ये. सगळी त्या ठिकाणची जी काही सोय सुविधा उपलब्ध करणे, त्या ठिकाणच्या परवानगीज असणे किंवा राहण्याची सोय म्हणा, खाण्याची सोय म्हणा, ही सगळी सोय जी आहे ती आपण त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अजून काही लोकांच्या मनामध्ये जर गैरसमज निर्माण झाला असेल किंवा असंतोष निर्माण झाला असेल, चुकीची माहिती त्यांच्याकडे मिळाली असेल तर ते यापासून दूर राहतील किंवा योग्य माहिती त्या ठिकाणी मिळून जाईल. त्यामुळं हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि तुमची यापेक्षा वेगळे काही कमेंट्स असतील तर कळवा, नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या कमेंट्सला उत्तर दिले जाईल, तुर्तास उत्तर दिले जातील. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.